Ichalkaranji शहरातील इचलकरंजी सांगली रोडवर असणाऱ्या यड्राव फाटा येथे एसटी व दुचाकीची जोराची धडक होऊन एसटीचे चाक इरफान मुजावर याच्या अंगावरून गेल्यामुळे तो गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावर रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. ही घटना त्याच्या नातेवाईकांना समजताच रुग्णालयाबाहेर त्याच्या नातेवाईकांनी आक्रोश केला होता. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे अपघाताच्या प्रमाणात मोठी वाढ झाली आहे. यामध्ये काही जणांनी आपला जीव देखील गमावला आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र बघ्याच्या भूमिकेमध्ये आहे. इचलकरंजी शहरातील सांगली रोड बनला मृत्यूचा सापळा. गेल्या 5 ते 6 महिन्यांमध्ये एसटी, ट्रक व दुचाकीच्या धडकेत 4 ते 5 जणांनी आपला जीव गमावला आहे. याला कारणीभूत ठरत आहेत तेथील असणारे खड्डे. यड्राव फाटा येथे आज संध्याकाळी 5च्या सुमारास एसटी व दुचाकीची धडक होऊन झाली. इरफान मुजावर गंभीर जखमी झाला आहे. इरफान हा आसरा नगरहून जैनापूरकडे आपल्या आजीकडे जात होता. यड्राव येथे तो आला असता खड्ड्यामध्ये त्याची गाडीचे चाक गेल्यामुळे गाडीवरील त्याचा ताबा सुटला आणि तो खाली पडला. समोरून येणारी एसटी त्याच्या अंगावरून गेली. यामध्ये इरफान हा गंभीर जखमी झाला. काही नागरिकांनी त्याला उपचारासाठी इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये आणले. त्याची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्याला उपचारासाठी नातेवाईकांनी दुसऱ्या रुग्णालयात हलवले आहे. तसेच अपघाताची माहिती होताच त्याची आई, पत्नी व मित्रमंडळी यांनी रुग्णालयाबाहेर एकच आक्रोश केला होता. इरफान मुजावर हा सेंटरिंग कामगार आहे. आज सुट्टी असल्यामुळे तो आजीला भेटण्यासाठी जैनापूरला जात होता. अपघाताची माहिती मिळताच घटना पोलिसांनी धाव घेऊन दोन्ही वाहने रस्त्याच्या बाजूला केली. काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलिसांनी अर्ध्या तासानंतर वाहतूक सुरळीत केली आहे. यड्राव फाटा येथे खड्ड्याचे साम्राज्य बनले आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम खाते मात्र डोळ्यावर पट्टी बांधून आहे. लाखो करोडो रुपये खर्च करून गेल्या 6 महिन्यापूर्वी हा रस्ता करण्यात आला होता, पण पहिल्याच पावसात या रस्त्याची दुरावस्था झाली आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.